ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कुक्कुटपालन व्यवसाय आपण सर्वच जाणतो. ओपन पोल्ट्री फार्म ते एन्व्हायरमेंट कंट्रोल पोल्ट्री फार्म हा प्रवास आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय कुक्कुटपालन यशोगाथा आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उंब्रज या गावातील दीपाली श्रीधर हांडे. नमस्कार मॅडम, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
आपल्या या पोल्ट्री फार्मची सुरुवात ही नेमकी कशी झाली?
हा व्यवसाय तसं लग्नाच्या आधीपासून मिस्टरांचा पोल्ट्री व्यवसायच होता. लग्नानंतर मग आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसायाकडं लक्ष दिलं. हा व्यवसाय आम्ही 8-9 वर्ष केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की वातावरणातील बदल, वाढतं टेम्परेचर, ह्याच्यामुळे पक्ष्यांमध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण वाढलं. वेट गेन होत नव्हतं पाहिजे तेवढं, वेट गेनला दिवस जास्त जात होते. मग ह्या सगळ्याचा ह्याच्यातनं काय बदल करता येईल असा विचार केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आधुनिक काहीतरी केलं पाहिजे, पारंपरिक सोडून आधुनिक तिकडे गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मला ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेस ह्या कोर्सबद्दल माहिती मिळाली. नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये हा कोर्स राबवला जातो. तज्ज्ञांकडनं ह्या व्यवसाय चालू करताना काय काय केलं पाहिजे, म्हणजे ॲटोमायझेशन, नेपल लाईन, फीडमध्ये काय चेंजेस ह्याची माहिती दिली त्यांनी.
आपण म्हणालात EC environment controlled असं हे शेड आहे. हे एन्व्हायरमेंट कंट्रोल शेड म्हणजे नेमकं काय?
ह्याच्यामध्ये शेडमध्ये सेन्सर असतात, टेम्परेचर सेन्सर, ह्युमिडिटी सेन्सर. ह्याच्यामुळे टेम्परेचर आपण पाहिजे तेवढं जेवढं पक्ष्यांना पाहिजे त्या प्रमाणात आपण मेंटेन करू शकतो. त्याच्यामुळे पक्ष्यांची वेट गेन होतं, कमी दिवसात बॅचेस निघतात. ज्या बॅचेसला 42 दिवस लागायचे ओपन शेडला, ते आता 35 दिवसातच तेवढं वेट गेन होतं. ओपन शेडला जिथं 5 बॅच निघायच्या तिथं आता 7 बॅच निघतात. ओपन शेडला पक्ष्यांची कॅपॅसिटी कमी होती, कारण पक्षी कमी टाकावे लागायचे. आता EC शेडला तसं 0.75नी म्हणजे 1100 स्क्वेअर फूटला 14,000 पक्षी बसतात, त्याच्यामुळं तो एक फायदा होतो.
की कमी दिवसात जास्त पक्ष्यांचा आपण वेट गेन करून तेवढा फायदा घेऊ शकतो.
मुळातच एक आधुनिक तंत्रज्ञान आहे, अद्ययावत असे हे शेड आहे, तर या शेडची उभारणी ही नेमकी कशी केलेली आहे?
शेडची लांबी 270 आहे आणि रुंदी 40 फूट रुंद आहे शेड. तर साधारण 1100 स्क्वेअर फूट होतात. तर ओपन शेडला एवढ्याच स्क्वेअर फूटमध्ये 8000 पक्षी बसायचे, तेच इशे शेडमध्ये 14,000 पक्षी बसतात. तो एक फायदा होतो. आणि ह्याच्यामध्ये 50 फुटामध्ये कूलिंग पॅड असतात आणि शेवटी 8 एक्झॉस्ट फॅन आहेत. तर ह्या 50 फुटातनं फ्रेश हवा येते, पूर्ण शेडमधनं गरम हवा बाहेर एक्झॉस्ट केली जाते ती. आणि त्याच्यासाठी आधुनिक याच्यात म्हटलं तर 5 नेपाल लाईन आहेत पाण्याच्या, 4 फीड लाईन आहेत. त्याच्यामध्ये पक्ष्यांनी नेपालला चोच लावली तरच पाणी येतं, त्याच्यामुळे पाणी खाली पडत नाही, त्याच्यानंतर ओलं होत नाही, मॉइश्चरचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळे गॅस शेडमधला कमी होतो. नेपाल लाईनचे फायदे. आणि फीड लाईनमध्ये पण आपण पाहिजे तेवढं प्रमाणात फीड टाकू शकतो, त्यात आपण पाहिजे त्या हाईटला कमी जास्त करू शकतो, त्याच्यामुळे कचरा उडत नाही भांड्यांमध्ये, तो एक फायदा होतो. आणि फीड टाकायला जिथं अर्धा तास लागतो, ओपन शेडला तेच फीड टाकायला तास 2 तास लागायचे, ते आता 15 मिनिटात काम होतं. त्याच्यासाठी बाहेर एक सायलो बसवला आहे, त्यात आपण फीड टाकून ते फीड इथं हॉपरमध्ये घेतलं जातं. फीड लाईनला शेवटी एक सेन्सर आहे, त्याच्यामध्ये म्हणजे पाहिजे तेवढं फीड आपण त्याच्यामुळे ॲडजस्ट केलं जातं, त्याच्यामुळे फीड वेस्टेज पण कमी होतं.
या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे शेड आपण उभं केलं आहे, तर यासाठी म्हणून आपल्याला जे भांडवल लागतं त्या भांडवलाचं किंवा आर्थिक सहाय्य याचं नियोजन नेमकं आपण कसं केलं?
शेड उभारण्यासाठी साधारण 65 ते 70 लाखापर्यंत खर्च आलेला आहे. ह्याच्यासाठी 50 लाख आम्ही बँकेकडनं लोन घेतले, 20 लाख आम्ही आधीच्याच व्यवसायातले वापरले.
आपण ज्यावेळेला नवीन बॅच घेता तर ती नवीन बॅच घेणे आणि त्याचं एकूणच व्यवस्थापन तर याबद्दल सांगावं.
35 दिवसाचा एक लॉट असतो. 35 दिवसानंतर लिफ्टिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खत बाहेर काढलं जातं. तर आजूबाजूच्याच परिसरातील शेतकरी खत घेऊन जातात. एक ट्रॉलीवर आम्ही खत देतो, मग ते त्यांची ट्रॅक्टर ट्रॉली आणून खत घेऊन जातात. खत पूर्ण काढल्यानंतर झाडून घेतात. त्याच्यानंतर STPच्या पाईपनी पूर्ण शेड क्लीन केलं जातं. त्याच्यासाठी वॉशिंग पावडर वगैरे वापरतात. त्याच्यानंतर क्लीन झाल्यानंतर एक जंतुनाशकाचा स्प्रे घेतला जातो. त्याच्यामध्ये फार्मपॉट वगैरे अशी मेडिसिन असतात जे आपण कोब्यावर मारून निर्जंतुकीकरण करतो. त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा शेड धुतात कीटकनाशक मारून झाल्यावर. मग चुना मारतो खाली, जेणेकरून काही राहिलेच बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन तर ते चुन्याने कमी होतं.
आणि चुना मारल्यानंतर मग तूस अंथरलं जातं खाली. मग तुसावर पण एक स्प्रे घेतला जातो, जेणेकरून तुसातनं पण काही बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये म्हणून. स्प्रे घेतल्यानंतर फ्युमिगेशन करतात. एक जे बाहेर जे म्हणजे आतमध्ये लागणारे मॅक्सी फीडर वगैरे जे आहे मटेरियल ते पूर्ण आतमध्ये घेतो. पूर्ण 35 दिवसासाठी जेवढं मटेरियल आपल्याला बाहेरचं लागतं आतमध्ये, जे आपली भांडी असतील, काही स्टँड असतील खाद्याचे वगैरे, ते सगळं आतमध्ये घेतो आणि एकदा फ्युमिगेशन करतात. एकदा फ्युमिगेशन केलं की 24 तास शेड बंद ठेवतो. त्याच्यानंतर मग पेपर वगैरे अंथरून चिक्स येतात. मग
आपल्या या शेडमध्ये ज्यावेळेला पक्ष्यांची आवक होते किंवा पक्षी येतात, एक बॅच येते, तर या बॅचसाठी म्हणून आपण आहार व्यवस्थापन नेमकं कसं करता?
फीड कंपनीकडनंच येतं. त्याच्यामध्ये 70% मका असते, 20% सोया असतो, बाकी 5% ऑइल वगैरे असतात आणि मग व्हिटॅमिन्स वगैरे येतात त्याच्यामध्ये फीडमध्ये, जेणेकरून त्यांची ग्रोथ फास्ट होते. आपल्याला 35 दिवसात जेवढं वेट पाहिजे तेवढं आयडियल वेट येतं. मग पक्षी आल्यानंतर आधी चिक फीडर लावले जातात. पहिले 12 ते 15 दिवस चिक फीडर असतात आणि लाईन फीडर पण असतात. ज्यावेळेस पक्षी लहान असतो त्यावेळेस मोठ्या फीडरमध्ये पक्षाला फीड खाता येत नाही, जेणेकरून मग मॅक्सी फीडर लावलेले असतात, चिक फीडर. आणि जेवढं खाद्य भेटतं लहान असताना तेवढं पक्षी पहिल्या आठवड्यात जेवढं आयडियल वेट पाहिजे तेवढं आपल्याला भेटतं.
मग या पक्ष्यांसाठी आहाराबरोबरतीच आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर हे पाणी व्यवस्थापन आपण कसं करता?
बाहेर टाक्या आहेत, हजार हजार लिटरच्या 2 टाक्या आहेत आणि मेडिसिनसाठी 500 लिटरचे ड्रम लावलेले आहेत. तर ज्यावेळेस आपलं पहिले 5 दिवस मेडिसिन असतात, सकाळ संध्याकाळ मेडिसिन दिले जातात पक्ष्यांना. त्यामध्ये चिक टॉनिक वगैरे असतात, जेणेकरून लहान असताना त्यांना जे व्हिटॅमिनची वगैरे मिनरल्सची गरज आहे ती पूर्ण केली जाते. आणि सर्दीचं वगैरे थोडं व्हायरल इन्फेक्शन होऊ नये म्हणून एखादं अँटीबायोटिक दिलं जातं पहिले 5 दिवसामध्ये. त्याच्यामध्ये एन्ड्रोसिन वगैरे असे मेडिसिन असतात, चिक टॉनिक वगैरे असं मेडिसिन दिले जातात पहिले 5 दिवस. नंतर नाही गरज म्हणजे एवढं परत. त्याच्यानुसार काय प्रॉब्लेम आलाच पक्ष्यांना, मॉर्टेलिटी झालीच तर ते इन्व्हेस्टिगेशन करून काय मेडिसिन द्यायचे काय ते आपण ठरवतो मग त्यावेळेस.
आपल्या पक्ष्यांचं चांगलं वजन वाढण्याकरिता म्हणून त्यांचं आरोग्य जपणं हे तितकंच गरजेचं आहे. मग या पक्ष्यांचं आरोग्य व्यवस्थापन आपण कसं करता?
पक्ष्यांना पक्षी याच्या आधी लाईन फ्लश केली जाते, त्याच्यामध्ये H2O2 टाकून एकदा लाईन क्लीन केली जाते, पाईपलाईन. पक्षी असताना पण 8 दिवसामध्ये लाईन फ्लश करतो की जेणेकरून पाण्यातनं काही इन्फेक्शन होऊ नये म्हणून. आणि आतमध्ये आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एखादा स्प्रे होतो, जेणेकरून सर्दीचा वगैरे त्रास पक्ष्यांना होऊ नये.
आमची माती आमची
एकूणच पक्षाचं व्यवस्थापन आणि पक्षाचं नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून या शेडच्या माध्यमातून शेडचं डेली रुटीन हे नेमकं कसं असतं?
डेली एकदा पक्षी आल्यानंतर शेडमध्ये जे पहिले 2-3 दिवस असतात त्यावेळेस खाली पेपर अंथरलेला असतो. पक्षी याच्या आधी ज्या भागामध्ये आपण जेवढ्या ह्याच्यात पक्षी घेणार असतो तिथं पूर्ण न्यूजपेपर असतो खाली अंथरलेला, त्याच्यावर पक्षी घेतो. मग पहिले 3 दिवस तर पेपर फिडिंग पण असतं आणि भांड्यांमध्ये पण फीड टाकतो, जेणेकरून पक्षी जास्त खायला आणि पक्ष्यांना खालीच खायची सवय असते म्हणून पेपरवर फिडिंग केले जातं. नंतर 3 दिवसानंतर ते पेपर बाहेर काढतात, ते फेकून द्यायचे किंवा वावरात खत म्हणून वगैरे आपण शेतात वापरू शकतो असं ते. आणि मग 3 दिवसानंतर पक्षी खाली तुसावर येतो आणि मग सकाळी राऊंड मारायचा, मर वगैरे काय आहे का पाहायचं, जेणेकरून आपण फिरल्यानंतर ड्रॉपिंग दिसतं विष्ठा त्यांची, त्यावरनं पण समजतं की काय म्हणजे पोटाचे काय प्रॉब्लेम आहेत की नाही, ते एक समजतं सकाळी एक राऊंड मारल्यानंतर. आणि बाकी मग तूस हलवायचं जिथं पहिले 8 दिवस तर नाही, म्हणजे 3-4 दिवसानंतर खाली हे तूस जे असतं ते ओलं होऊ नये म्हणून रॅकरनी मिक्स केलं जातं. फीड टाकायचं, फीड जेणेकरून लहान असताना 2 टाईम फिडिंग होतं, ज्यावेळेस पक्षी मोठा होतो त्यावेळेस फीड एकच टाईम फिडिंग केलं जातं. पाणी पहिलं जे बाहेर हे केलं जातं, त्याच्यानंतर सॅनिटायझर वापरले जातात जेणेकरून पाण्यातनं काही आजार होऊ नये म्हणून. आणि पाण्यात जर गरज वाटलीच तर मग टॉनिक वगैरे मेडिसिन एक दिली जातात, जेणेकरून आपल्याला पाहिजे ते आयडियल वेट 35 दिवसात भेटतं. आणि 8-1 दिवसांनी लाईन फ्लश केली जाते, जेणेकरून 8 दिवसानंतर मेडिसिनचं वगैरे काही लाईनमध्ये राहिलंच, एकदा फ्लश केल्यानंतर ते पण क्लीन होऊन जातं. कारण पाण्यातनं पण जास्त आजार होतात म्हणून एक पाईपलाईन 8 दिवसानंतर क्लिनिंग करावी लागते.
ज्यावेळेला नवीन बॅच येते त्यावेळेला या शेडमध्ये आपण वातावरण निर्मिती जी आहे किंवा वातावरण मेंटेन करणं जे आहे तर ते नेमकं व्यवस्थापन कसं असतं?
काय होतं, पक्षी आल्यानंतर पहिले 3 दिवस पक्ष्यांना टेम्परेचरची गरज असते, त्यांना 32 ते 33 टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं. पक्षी आल्यानंतर रात्र दिवस तेवढं टेम्परेचर पाहिजे असतं, त्याच्यासाठी गॅस हीटर वापरले जातात. पहिले 14 दिवस तर ब्रूडिंगचा काळ असतो, 14 दिवसामध्ये त्यांना पाहिजे तेवढं टेम्परेचर आपण मेंटेन करू शकतो. 14व्या दिवसानंतर हीटरची गरज पडत नाही, कुलिंगची गरज पडते टेम्परेचर त्यांना पाहिजे तेवढं ठेवण्यासाठी. मग त्याच्यासाठी कुलिंग पॅड असतं, त्या ज्यावेळेस आपल्याला जर वाढलं टेम्परेचर वाढते तर ते ॲटोवर असतं, पाहिजे तेवढं ओलं होऊन टेम्परेचर मेंटेन केले जातं.
आपण ब्रूडिंग नंतर जे काही नियोजन करायचं असतं तर ते नियोजन कसं करता?
चिक्स आल्यानंतर पहिले 14 दिवस ब्रूडिंगचा कालावधी असतो. पक्षी आधी कमी जागेत असतात, त्याच्यानुसार त्यांना गरजेनुसार आपण स्पेस वाढवत जातो. तर 14 दिवसापर्यंत पक्षी पूर्ण शेडमध्ये घेतो आपण. त्याच्यानंतर ते 14 दिवस ब्रूडिंगच्या संपल्यानंतर मग रोजचं रॅकिंग, सकाळी रॅकिंग करणं, फिडिंग, नेपल लाईन क्लीन करणं ही कामं असतात रोजची.
त्याच्यानंतर एक 14 दिवसानंतर 30 एक दिवसापर्यंत रॅकिंग केलं जातं. नंतर पुढचे 4-5 दिवस पक्षी डिस्टर्ब होऊ नये म्हणून किंवा रॅकिंग करायची पण गरज नसते नंतरचे शेवटचे 4-5 दिवस. नंतर 35 दिवस असा एक कालावधी असतो, एक पहिल्या दिवसापासून 35 दिवसापर्यंत. त्यात ब्रूडिंगचे 14 दिवस खूप काळजी घेतली जाते, घ्यावंच लागते. नंतर एवढं काय म्हणजे सगळं ॲटोवर असतं, त्याच्यामुळं आपला तो कामाचा ताण कमी होतो ॲटोमायझेशन असल्यामुळं.
एक बॅच गेल्यानंतर मुळात या पक्ष्यांचं जे ड्रॉपिंग असतं तर ते ड्रॉपिंग आपण त्याचं नियोजन कसं करता?
पक्षी गेल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी येऊन आपल्याकडनं कोंबडी खत म्हणून ते घेऊन जातात. तर पक्षी गेल्यानंतर आपल्या एकंदर 11,000 स्क्वेअर फूटमध्ये 16 ट्रॉल्या कोंबडी खत निघतं आणि कोंबडी खताला मागणी आहेच आहे, त्याच्यामुळं म्हणजे 16 ट्रॉल्या आपल्या त्यावेळेस खत जातं. 35 दिवसानंतर 2-3 दिवसामध्ये शेड रिकामं होतं, खत काढलं जातं. त्याच्यानंतर मग क्लिनिंगची प्रोसेस चालू होते.
एक नवीन बॅच ज्या वेळेला आपल्याकडे येते त्या बॅचचं संपूर्ण संगोपन, व्यवस्थापन याचा विचार करता बॅचसाठीचं आर्थिक ताळेबंद याबद्दल सांगावं.
बॅच आल्यानंतर आपल्याला गॅसचा खर्च होतो, कारण त्यांना टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं. त्याच्यासाठी हीटिंगसाठी गॅस वापरला जातो, लेबर चार्जेस असतात, मेडिसिन असतात, जे आपण पक्ष्यांसाठी तूस खाली घेतो, तुसाचे पैसे असतात. हा एकंदर आपल्याला खर्च होतो. साधारण आम्ही एका बॅचमागं मेंटेनन्स सगळ्या शेडचा पकडून 1 लाखभर रुपये आम्ही खर्च पकडतो 35 दिवसाचा. आमचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असल्यामुळे आम्हाला कंपनीचा GC fix आहे, 9 रुपये 30 पैसे GC आहे किलोला. तर ज्याप्रमाणे वजन येतील त्याप्रमाणे GC आम्हाला तो 14-15 रुपयापर्यंत भेटतो. आम्हाला म्हणजे एका लॉटमागे लाख सव्वा लाख रुपये भेटतात.
हे अद्ययावत असं हे तंत्रज्ञान आहे, याच्यामध्ये नक्कीच आपण ओपन पोल्ट्री फार्म ते इन्व्हायरमेंट कंट्रोल पोल्ट्री फार्मपर्यंत आलेला आहात. तर या सर्व प्रोसेसमध्ये आपण मजूर व्यवस्थापन हे कसं करता?
जर ओपन शेड असतं तर एवढ्याच पक्ष्यांचं मॅनेजमेंट करायला 4 लेबरची गरज पडली असते. तेच आपण EC shed केल्यामुळे आणि त्यामध्ये ॲटोमायझेशन केल्यामुळे एक जोडपं हे लेबर पूर्ण शेड सांभाळू शकतं. त्याच्यामुळे आपला लेबर चार्जेस कमी होतात.
या इन्व्हायरमेंट कंट्रोल्ड अशा या शेडमध्ये आपण ॲटोमायझेशन पद्धतीने सर्व नियोजन करता, तर हे ॲटोमायझेशन नेमकं काय आहे?
ॲटोमायझेशनमुळं एकतर वर्षाच्या बॅचेस वाढल्या. ओपन शेडला जिथं 5 बॅच घेत होतो आम्ही, तिथं EC शेडला 7 ते 8 बॅच निघतात. तो एक फायदा आहे. आणि लेबर कमी लागतात EC शेडला, त्याचा एक फायदा. ह्याच्यामध्ये फीड लाईन, नेपल लाईन सगळं ॲटोमायझेशन केल्यामुळे लेबरचं पण काम कमी होतं आणि एकंदर मॅन्युअली केल्यानंतर पक्षी थोडा डिस्टर्ब होतो. ते ॲटोमायझेशन असल्यामुळे पक्षी डिस्टर्ब न होता त्यांचं खाणंपिणं एकदम व्यवस्थित होतं, जेणेकरून मॅन्युअली आतमध्ये गेल्यानंतर काम करताना जो डिस्टर्बन्स येतो तो येत नाही ॲटोमायझेशनमध्ये. आणि याच्यामध्ये पक्ष्यांना पाहिजे ते आपण टेम्परेचर मेंटेन करू शकतो. आतमध्ये एक ह्युमिडिटी सेन्सर, 2 टेम्परेचर सेन्सर आहेत. पक्षी आल्यापासनं पहिल्या दिवसापासून तर 35 दिवसापर्यंत प्रत्येक दिवसाला जेवढं टेम्परेचर पाहिजे तेवढं टेम्परेचर आपण पहिल्याच दिवशी पॅनलमध्ये फिट करतो. त्याच्यानुसार फॅन चालतात, कुलिंग चालतं. 35 दिवसात जेवढं पक्ष्यांना त्या त्या दिवसाला टेम्परेचर पाहिजे, ह्युमिडिटी पाहिजे ती मेंटेन राहते. त्याच्यामुळे पक्ष्यांचे आजार कमी होतात, वेट गेन होतं, मॉर्टिलिटी कमी होते. एकंदरच ॲटोमायझेशनचा फायदा आहे आणि कष्टाची कामं खूप कमी होतात. जे फीड टाकायला लेबर 2 तास बॅग खांद्यावर घेऊन कष्ट करतो ते तो 15 मिनिटात सायलोमध्ये टाकून फीड पूर्ण शेडला पाहिजे तेवढं आपण देऊ शकतो.
हा व्यवसाय करत असताना एकूणच खरं तर सर्व अद्ययावत तंत्रज्ञान आहे, त्याचबरोबर ती नेहमीचं आपल्याला नियोजन करणं गरजेचं असतं. तर या सर्वच व्यवस्थापनामध्ये, या व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाची साथ कशी लाभली?
आम्ही दोघे मिळून व्यवसाय पाहतो. मी जे मॅनेजमेंटचं बघतीये, जे लाईटचे प्रॉब्लेम किंवा मेडिसिन जे बाहेर जे ह्याची कामं असतात ते सगळं मिस्टर पाहतात. मी आतमध्ये मॅनेजमेंट किंवा लेबरकडनं काम करून घेणं, काय सूचना देणं, हे राहिलं हे करून घे, काय प्रॉब्लेम हे कामं मी करून घेते. एकंदरच घरच्यांचा खूप सपोर्ट आहे.
आपण महिला उद्योजक म्हणून कार्य करत आहात, तर आपल्यासह इतरही महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून आपण आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
हा एक उत्तम व्यवसाय आहे, जेणेकरून हा व्यवसाय आपण घर सांभाळून एक चांगल्या रीतीने पाहू शकतो. कुटुंबाच्या साथीने आणि योग्य त्या मार्गदर्शनाने आपण कोणत्याही व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. महिलांनी थोडं बाहेर पडून थोडं माहिती घेऊन शिक्षण घेऊन शेतीकडे पण एक चांगला व्यवसाय म्हणूनच पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपली प्रगती होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. आणि शेती एक असा व्यवसाय आहे की आपण घर सांभाळून पण एक व्यवस्थितरित्या पाहू शकतो. नोकरी जी धावपळ किंवा सगळी ताऱ्यावरची कसरत करावी लागते, असं आहे की शेतीत पण आपण थोडी मेहनत घेतली, थोडं मार्गदर्शन घेतलं तर आपण यशस्वी होऊ शकतो.
आपण म्हणालात त्याप्रमाणे व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आपण कुठल्याही व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आमच्यासह आमच्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, इतर महिला उद्योजकांना आपण संदेश दिला त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.